अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 1 जानेवारी 2024 वार आहे सोमवार आणि या 2024 या नवीन वर्षाची सुरुवात चालू झाली. सोमवारच दिवसापासून झालेली आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या कोणत्या देवांना समर्पित केला जातो. सोमवार हा भगवान शंकरा समर्पित केला जातो आणि भगवान शंकर हे इतर देवतापेक्षा अतिशय प्रेमाळू आणि भोले आहेत. ते आपल्या भक्तांचा लवकर प्रसन्न होतात. यामुळे जर तुम्हाला 2024 मध्ये तुमच्या मनात एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही आवर्जून आज भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन त्यांचा दर्शन घ्या. त्यांना प्रिय असतात वस्तू जसे की बेलपत्र, पांढरे फुल, दूध हे त्यांना अर्पण करा आणि त्यांना तुम्ही तुमची इच्छा ही आवर्जून सांगून या की माझ्या मनात ही इच्छा आहे आणि 2024 या वर्षामध्ये माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे, अस तुम्हाला भगवान शंकरा प्रार्थना करायची आहे. भगवान शंकर हे तुमच्या वती नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण करतील. त्याचबरोबर आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहे. आज या व मध्ये मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर अजून 2 ते 3 छोटे असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय आपण आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर केले तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. पैशाचा अडचणी या तुम्हाला नवीन वर्षामध्ये येणार नाही आणि वर्षभर धन, पैसा, संपत्ती हे तुमच्याकडे आणि तुमच्या घराकडे आकर्षित होईल. असा एक छोटासा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी एक पिंपळाच्या पान हे घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आल्यानंतर स्वच्छ पाण्याने काढायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. एखादा लाल कलरचा पेन घ्यायची किंवा हिरव्या कलरचा पेन घ्या आणि या पानावर तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे.
जी तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे, तर अशी इच्छा तुम्हाला लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धन प्राप्तीबद्दल असेल तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचे आहे, नेहमी आपल्या सोबत ठेवायचे आहे, जेणेकरून आपली इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण सर्व देवी देवता या पिंपळाच्या झाडामध्ये वास करते, तसेच माता लक्ष्मीचा ही पिंपळा पानमध्ये वास असतो. यामुळे की प्राप्त होण्यासाठी, वर्षभर धन पैसा आकर्षित होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला आज काय करायचा आहे? आज संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचे आहे आणि यानंतर तुम्हाला तांदळाचे 21 अखंड दाणे घ्यायचे आहे. दाणे फुटले हे दाणे घ्यायचे नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? हे दाणे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे. एक वेला तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचा आहे आणि यानंतर ह्या तांदूळाची तुम्हाला एक पुडी बांधायचा आहे. आणि ही पुडी बांधल नंतर ना तुम्ही तुमच जिथे धन ठेवतात, जिथे तुमचे पैसे असतात, जसे की आपली तिजोरी आहे किंवा आल पैशाचा पॉकेट आहे, तर यामुळे या 21 तांदूळाची पुडी जी आहे तर ती आपल्याला ठेवायचे आहे. जर आपण ही पुडी आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या पर्समध्ये जर ठेवली तर वर्षभर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरात नियमित वास करेल आणि वर्षभर तुमच्या घरात पैशाचा पाऊस सुद्धा पडू शकतो आणि घरात तुमच्या दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला संध्याकाळी आर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही तुमची पैशाची तिजोरी असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक कवडी किंवा एक शंख जो असतो तर तो तुम्ही ठेवू शकता. खर तर बघा, कवडी लक्ष्मीचा प्रतीक मांडल जात आणि याशिवाय तिजोरीमध्ये शंख ठेवले सुद्धा लक्ष्मीची कृपाही कायम राहते. तो तुम्ही एक छोटासा शंख आणि कवडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही नक्की ठेवू शकता किंवा दुकान असेल तर दुकानाचे तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही नक्की ठेवू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला जर या दिवशी कमचा बिया जर भेटल तर त्या कमला बिया सुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये एका लाल कपडमध्ये गुंडाळून जर ठेवला तर काय होतं की धार्मिक शास्त्रानुसार असं मालवारी विराजमान आहे, त्यामुळे पर्समध्ये कंचे दाणे ठेवल्या त्याने तुमच्या पर्समधील पैसा हा बराच काळ टिकू राहतो. मच बघा, बरेच वेळा काय होत की आपल्या हातात भरपूर पैसा असतो, परंतु आपल्या हात जास्त पैसा खर्च होतो. तर या कमचा बिया जर आपण आपल्या पर्समध्ये जर ठेवला तर आपल्या हात जास्त पैसा हा खर्च होणार नाही आणि आपल्याकडे लक्ष्मी ही कायम टिकू राहील. तर हा एक सुद्धा तुम्ही उपाय नक्की करू शकतात. तुम्हाला सांगितले हे 3-4 उपाय अतिशय प्रभावी आहे. या नवीन वर्षामध्ये करण्यासाठी तुम्ही नक्की करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.